स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
भाजप युवा मोर्चाकडून आझाद समाज पार्टीचे नेते ॲडव्होकेट सुमित साबळे यांच्या विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या विरोधात ॲडव्होकेट साबळे यांनी अपशब्द वापरल्यानं ही तक्रार देण्यात आली आहे. आझाद समाज पार्टीकडून नेरळ शहर बंद ठेवून परभणी घटनेचा तसंच अमित शहा यांनी राज्यसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणारं जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यात आला होता. यावेळी साबळे यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीत मंत्री अमित शहा यांच्यावर टीका केली होती. अखेर याच टीकेचा सहारा घेत भाजप पक्षाच्या युवा मोर्चा कार्यकर्त्यांनी साबळे यांच्या विरोधात तक्रार केली आहे. राज्यात सध्या भीम अनुयायांनी अमित शहा आणि परभणी घटनेचा निषेध म्हणून रान पेटवलं असून याबाबत ठिकठिकाणी आंदोलन छेडण्यात येत असल्याचं चित्र समोर आहे. त्यातच कर्जत तालुक्यातील नेरळ शहरात देखील आझाद समाज पार्टीचे ॲडव्होकेट सुमित साबळे यांच्या नेतृत्वाखाली नेरळ शहर बंद करण्यात आलं होतं. या आंदोलनाला मोठ्या संख्येनं भीम अनुयायी सामील झाले होते. परभणी घटनेतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी या आंदोलनातून झाली. तर राज्यसभेत मंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केल्याप्रकरणी शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध नोंदवण्यात आला. मात्र यावेळी ॲडव्होकेट सुमित साबळे यांनी प्रसार माध्यमांना मंत्री अमित शहा यांच्याबद्दल दिलेली प्रतिक्रिया ही आक्षेपार्ह असल्याचा आरोप भाजप युवा मोर्चाकडून करण्यात आलाय आणि त्याबाबत भाजप युवा मोर्चाचे ॲडव्होकेट प्रज्ञेश खेडकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे युवा कार्यकर्त्यांनी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांची भेट घेत आझाद समाज पार्टीचे नेते ॲडव्होकेट सुमित साबळे यांच्या विरोधात तक्रार केली आहे. सुरुवातीला मंत्री अमित शहा यांच्या विरोधात आझाद समाज पार्टीचे नेते ॲडव्होकेट सुमित साबळे काय म्हणाले ते ऐकूयात.
महत्वाची म्हणजे ज्या बाबासाहेबांचं संविधानावर हे देश चालतं, त्या बाबासाहेबांच्या विरोधात ज्या अमित शहाने संसदेमध्ये जे वक्तव्य केलं, त्यांनी काय वक्तव्य केलं? त्यांनी सांगितलं की बाबासाहेब आंबेडकर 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 कितना दिन नाम लोगे, उससे अच्छा भगवान का नाम लो, तुम स्वर्ग में जाओगे. अरे तू पहिले स्वर्गात जा, तू मर पहिले. आणि म्हणून सगळ्यांना सांगण्यात येतं, पहिले तू स्वर्गात जा, तू लवकर मर आणि देवांचं नाव घे. आम्हाला देवाची आणि बाबासाहेबांची काय तुलना.
यावर भाजप युवा मोर्चाचे ॲडव्होकेट प्रज्ञेश खेडकर आणि ॲडव्होकेट ऋषिकेश तिवारी यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
आज ॲडव्होकेट सुमितजी साबळे यांनी केलेल्या बेताल वक्तव्य, जे आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि देशाचे महामहिम गृहमंत्री अमितजी शाह यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ भारतीय जनता युवा मोर्चाने कर्जत नेरळ पोलीस ठाण्यामध्ये आज पत्र दिलेलं आहे. 2017मध्ये जेव्हा अमितजी शाह हे राष्ट्रीय अध्यक्ष होते आणि नरेंद्र मोदीजी हे पंतप्रधान होते, त्यावेळेस मोदीजींनी पंचतीर्थ योजना म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मभूमी, शिक्षाभूमी, दीक्षाभूमी, महापरिनिर्वाण भूमी आणि चैत्यभूमी या सगळ्यांना मिळून एक पंचतीर्थ म्हणून यांचा घोषित केलं आणि त्याला सुशोभीकरण करण्याचं काम केलं. त्याचवेळी बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं की जम्मू आणि काश्मीर हा भारताचा अभिन्न अंग बनावं, ते 370 कलम रद्द करून मोदीजींनी त्यांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आणि हे आम्ही ठाऊकपणे सांगतो की आमचे नेते कधीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिरस्कार करत नाही, परंतु त्यांना मान देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे, हे आम्ही अभिमानाने सांगतो आणि या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो.
काल देशाचे सन्माननीय गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या एका तोडमोड केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी नेरळ बंदचं आवाहन काही राजकीय पक्षांनी केलं होतं आणि या बंदचा समारोप करताना आझाद पक्षाचे अध्यक्ष सुमित साबळे यांनी देशाचे सन्माननीय गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या विषयी अतिशय चुकीचं वक्तव्य केलं. या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. ज्या काँग्रेसनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मंत्रिमंडळातून राजीनामा द्यायला भाग पाडलं, ज्या काँग्रेसनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा निर्माण केलेला असताना सुद्धा त्यांना कायदे मंत्रिपद दिलं नाही, या गोष्टीचा निषेध करायचा सोडून एक उदाहरण सन्माननीय अमितभाई शाह त्या भाषणामध्ये देत होते. त्या उदाहरणाचा आधार घेऊन चुकीच्या पद्धतीने देशामध्ये नरेटिव्ह पसरून सरकार काबीज करण्याचा प्रयत्न हे करतायत. पण लोकसभेच्या निवडणुकीत जरी याचा फटका आम्हाला बसला असला तरी विधानसभेच्या निवडणुकीत सत्याच्या बाजूने लोक उभे राहिलेत आणि यापुढे लोक नेहमी सत्याच्या बाजूने उभे राहतील. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान हा भारतीय जनता पार्टी एवढा आजपर्यंत कोणी केलेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न हा पुरस्कार भारतीय जनता पक्षाचं पुरस्कृत सरकार असताना मिळालं. त्यांचं लंडनमधलं घर खरेदी करण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं. हिंदू मिलची जागा ताब्यात घेऊन तिथे भव्य स्मारक तयार करायचं काम भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो खरा उद्देश होता की या देशातील समाजाचा शेवटचा घटक पुढे आला पाहिजे आणि सर्वसामान्यांसोबत त्याला जीवन जगता आलं पाहिजे, तर या देशातील आदिवासी समाजाची महिला आज या देशाची राष्ट्रपती आहेत. हा सन्मान भारतीय जनता पार्टीने बहुजन समाजाला आणि दलित समाजाला आणि सर्व आदिवासी समाजाला दिलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीविषयी असा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न बंद करा. या भारतवासियांना सगळी खरी गोष्ट माहिती आहे आणि निषेध करायचा असेल तर निश्चितपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा निषेध करा आणि या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. याच्या विरोधात आज आम्ही नेरळ पोलीस स्टेशन येथे तक्रार दिलेली आहे आणि जर याच्यावर पुढे कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन याच्या विरोधात उभं करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्यांच्या विरोधात आम्ही निश्चितपणे उभं राहू.
एकूणच आता भाजप युवा मोर्चाकडून करण्यात आलेल्या आरोपांचं खंडन आझाद समाज पार्टीचे ॲडव्होकेट सुमित साबळे हे कसे खोडून काढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार असून यामध्ये मात्र पोलिसांची मोठी दमछाक होणार हे नक्की. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.